फ्लॅटच्या दरात बंगलो साटलकर बिल्डर्स सा अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरड मध्ये मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजले बंगलोचे स्वप्न साकार करा बंगल्यासमोर मोकळं अंगण ग्राउंड फ्लोअर वर पोच प्रशस्त हॉल सुसज्ज किचन रूम टॉयलेट बाथरूम जिनावर स्टेनलेस स्टील रेलिंग फर्स्ट फ्लोर वर सेल्फ कंटेड मास्टर बेडरूम ओपन टेरेस मधून दिसणारा निसर्गरम्य परिसर फक्त दोनच बंगलो शिल्लक वरा करा संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस प्रिय निलेश आहे आणि या मध्ये या पटांगणामध्ये भव्य रीतीने सिंधुदुर्गातल्या जनतेच्या उपस्थितीत साजरा होतोय त्या आजचे सत्कार मूर्ती निलेशी राणे त्याचप्रमाणे या त्या कार्यक्रमाला उपस्थित होते रत्नागिरीचे पालकमंत्री महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ मंत्री उदयजी सामंत प्रिय नितेशजी राणे हे महाराष्ट्रामध्ये मंत्री आहेत आणि निलेशचे बंधू आणि माझे दुसरे चिरंजीव आहेत माननीय दत्ता सामंतजी माननीय संजय आंग्रेजी सन्मानिय बाळा चिंदरकर सो दीपलक्ष्मी पडते श्री संजय पडते सो शिरवलकर प्राजक्ता श्री अशोक सावर संदीप उखरकर सो वर्षा कुडाळकर या मंचकार उपस्थित असलेले सर्व मान्यवर पत्रकार मित्र या जिल्ह्यातील सर्व वडीलधारी मंडळी बंधू भगिनीनो आणि मित्र आज माझ्या जीवनातील अतिशय महत्वाचा असा हा दिवस आहे आणि हा दिवस ईश्वराने माझ्या आयुष्यात आणलेला आहे आज इथे निलेश राणे कुडाळ मालवण मधून आमदार निवडून आले म्हणून सत्कार आहे त्यांचा नितेश राणे देवगड कणकवली वैभववाडी त्यानंतर महाराष्ट्र मंत्रिमंडळात मंत्री आहेत आणि दोन चिरंजीव आणि वडील खासदार हे देशातील मला वाटतं एकमेव असे एकमेव वस्तुस्थिती असेल मी आमच्या सर्व नेत्यांना दिल्लीचे माननीय मोदी साहेब माननीय अमित शाहजी श्री देवेंद्र फडणवीस या सर्वांचा ऋणी आहे दुसरं म्हणजे सांगायचं तर मी म्हणालो माझ्या जीवनातील आनंदाचा क्षण आहे तो यासाठी दोन्ही पुत्र कर्तृत्व निघावे हे भाग्य माझ्या माझ्या मला मिळालं दोन्ही मुलाचा कौतुक वडील करतात अशा भाग नाही त्यांनी कर्तृत्व सिद्ध केल्यानंतर बोलतो एवढी वर्ष बोललो नाही दोन्ही चांगलं शिकले मला अपेक्षित होत शिक्षण त्यांनी घेत निलेश निते दोन्ही परदेशात निलेशचा पंधरा वर्षाचा असताना गेला न्यूयॉर्क मध्ये तो कॉम झाला पीएचडी डी झाला त्यानंतर तो खासदार झाला नितेश अमेरिकेतून लंडन मध्ये गेला एमबीए केला त्यांनी आणि भारतात पण दोन्ही येऊन त्यांनी डायरेक्ट मोकळी नव्हती राजकारणाचा इतिहास असं नाही आल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवस निलेशला घेऊन गेलो एका ऑफिसमध्ये निलेश ही चावी हे ऑफिस तुझं आणि हे व्यवसाय तू सांग ते नितेश जसा आला तर नितेशला घेऊन गेलो एका ऑफिसमध्ये नितेश हे तुझं ऑफिस आणि हा व्यवसाय तू करायचा तुम्ही व्यवसाय करून राजकारण केलं तर माझं काही हरकत नाही फक्त राजकारण नाही आम्ही तिघेही आपापले व्यवसाय सांभाळून राजकारण करतो त्यामुळे आम्हाला कोणाच्या खिशात हात घालायची गरज नाही काही गरज नाही बघा मी नव्वदला आलो आज मी ती पण एका एक कोणी सांगाव कॉन्ट्रॅक्टरने कोणी किंवा राणीने नेऊन पैसे दिले त्या निवेश नितेश आपला कोणाकडे जायची गरज नाही आम्ही स्वतः स्वतःच्या कर्तृत्वाने आणि म्हणून मला गंभींड आहे दोन्ही मुलांपुर मी सांगितलं ते ऐकलं अनुकरण केलं त्याच पालनही करत बांधव येतात कि वडील आपल्या मुलांच कौतुक फार जाहीर सरेल असं काळही नाहीये पण मी त्याला अपवाल असेल आणि म्हणून या दोघांबद्दल मला अभिमान म्हणतो बांधवन सिंधदुर्ग जिल्ह्यात नव्वद मी सिंधुर्ग जिल्ह्यात माझा जन्म झाला पण शिक्षण वगैरे बाकी राजकारण सगळं मुंबईच संपूर्ण आयुष्य मुंबई नगरसेवक टी चेअरमन झालो असता मान्य बाळासाहेब एक दिवशी म्हणाले नारायण विधानसभेची निवडणूक एकोणीशे नव्वद ची येते तुला सिंधुदुर्गात जावं लागेल मी साहेब मी आज तसं काही ओळखीच नाही जन्म झालाय नाते नारायण तुला तुझ्या नावाची मागणी जावं लागेल काय बोललो नाही नमस्कार केला आणि निघाला नंतर मी आलो नव्वद साली आताचे कार्यकर्त्या पैकी तेव्हा पहिल्यांदा भेटलेले काय अनेक जण आहेत काही स्टेज वर काय खाली आहे मी जिल्ह्यासाठी मतदारसंघासाठी इथल्या सवंगड्यांसाठी कार्यकर्त्यांची नौका असताना पण पहिल्याच निवडणुकीत ज्या मालवणकर कुडाळ कणकवलीकरांनी मला मतदान केलं आणि लोकप्रतिनिधी बनवलं त्या सर्वांचे परत एकदा आज आभार मानतो आज हे दिवस तुम्ही मला दाखवले माझ्या कुटुंबियांना दाखवले माझ्या मुलांना दाखवले हे काम तुम्ही केलं पण त्या कामाची निवेश मी सांगितल्याप्रमाणे निवेश म्हणाला अतिशय चांगला वाक्य तुमचे उपकार आमचं पूर्ण करू हे आम्हाला सांगता येत नाही सांगता येत नाही पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू या आयुष्यात तुम केले उपकार आम्ही कसे पूर्ण करायचा विचार करू पण तुमचे एवढे मोठे उपकार आहेत

ना उत्तर देताना सचिन म्हणाला पण या यशाच निमित्त ना ही है। ती बैटा। बैटा। ना ही। मी नाही माझ्या हातातली बॅट आहे बॅट आहे तरी श्री स्वतःकडे घेतला नाही आज मी माझी दोन्ही पुत्र आम्ही कोणत्याही यशाच कोणत्याही कामाचं कोणत्याही कर्तृत्वाचं आमचं श्रेय आम्ही मानत नाही त्यांच्या आमच्या श्रेय आहे असं आम्ही मतदारांचं सदैव आम्ही कुठून निघालो जिल्ह्यात आलो लोकांची काम प्रश्न याशीच आमचे दिवस जातात एक दिवस तुम्ही दाखवा राणी निलेश ते कुठे चित्रपटाला गेले कुठे कार्यक्रमाला गेले मनोरंजनाला गेले की अजून कुठे नाही आमचा ध्यान इतिहास हा सिंधुदुर्गाचा विकास आमचा इतिहास या सिंधुदुर्गातील जनता सुखी समाधानी समृद्ध जिल्हा व्हावा हा आमचा इतिहास आहे बांधव त्यास काय राजकारण चाललंय राजकारणात तुम्ही पस्तीस वर्ष प्रवास करतोय पाहिला लोकांचे स्वभाव पाहिले कधी कधी वाईट वाटायच कुठे आलो आपण कशी लोक वागतायत नाही म्हणाल माझा जिल्हा आहे हे लोकांनी कशी वागणूक देऊ द्या आपण पुढे जायचं यांची सेवा करायची विकास करायची काही लोकांनी आरोप करणारे पण आता जिवंत आहेत सोडून गेलेले पण आहेत त्यांची काय कारस्थ नाही माहिती आहे मला सोडून गेलेले आज कुठे आहेत आणि माझ्या सोबत असणारे आज कुठे आहेत ते बाकीच्याला विचार करतो कुठे माझं मी आहे तिथेच आहे निलेश नितेश आहे तिथे आहे काय आरोप ते राजकारणात नव्हते तो असाय तू तसा आहे अरे आम्ही असे आहे म्हणून लोकांनी ओढून देतात नि, दिवस विधिमंडळाचे काम केलं ते तुम्ही अनुभवलं मागच्या दहा वर्षाचा आमदार मला नाव नाही घेत ना हे पाहायला मिळालं अनुभवायला मिळालं लोकांचे फोन येतात का काय तुमचा आमदार बोलतोय काय त्याचा अभ्यास आहे अनेक होणार पण जनतेला पण एकमेकालाही मी मुलाचं कौतुक बोलत नाही त्यांनी जी मेन आहे परिश्रम करतोय ते बघा आमचा नितेश आज पालकमंत्री पालकमंत्री म्हणून एवढ्या कमी दिवसात ला हो। तो झपाटा कामाचा लावलाय बाकीच्या मंत्र्याचा आढावा घ्याव बाकीच्या घ्या कुठे असतात काय करतात किती प्रस्ताव आणले किती मार्गी लावले किती लोकांचे प्रश्न सोडवले आज ह्याचा विचार करायचा की आम्ही निवडून दिलेला माणूस व्यक्ती योग्य आहे कसा आहे योग्य माणसाला निवडून दिल्यास तिथे विकास दिसतो समृद्धी येते लोक सुखी आणि समाधानी होता म्हणून अशा माणसाला निवडून देताना आनंद आहे आणि समाधानाची पूर्ती पण आहे भविष्यात लक्षात ठेवा चुकून अन्य काही विचार करू नका विचार करू नका त्यामुळे आग लावायचा प्रयत्न करतात का हो कोणाच्या कार्यक्रमाला चालला कोणाचे चा म्हणजे अहो शिवसेना एकनाथ शिंदे गटाची तिथे आमचा निलेश उभा राहिला भारतीय जनता पक्षाचा नितेश उभा राहिला ते खासदार बीजेपीचा आहे आमचं सरकार एक आहे तीन पक्षाचं एक सरकार आहे आम्ही कुठे गेलो तरी सरकारमध्ये एकच आहे म्हणून कुणाच्या मंचावर झाले बोल बोलणं म्हणजे दुसऱ्या पक्षात जाणे एवढे मनाचे आम्ही नाही आहोत निवडणुकीत आमच्यावर भरपूर प्रचार केला मी विसरत नाही हो निलेश नितेश काय करतात बाई स्वभाव आहे त्यांना सांगतो किती प्रयत्न के जरी केले तर भाजपात हो। येऊन किंवा हो। शिवसेना एकनाथ गटाला येऊ तुम्हाला स्वस्त स्वस्त लाभू देणार नाही ना तुम्ही बोललेले शब्द कानावर आहे आणि माझ्यापासून कोण नाही वाचू शकतो कोण नाही दोन्ही पक्षाचे नेते विद्यार्थ्यांना सांगितलं ना ते योग्य जागा आणि कोणी प्रयत्नही करू नेत्यांनी नको आणि आमच्या नको ना त्यांच्या नको आम्हाला सिंधुर्ग घडवायचा आहे आणि काय मिळवायला आलो नाही सगळं मिळूनच आलो आहे मी उद्योगपती असतानाच इथे आलो आजही आहे निलेश तिथे दोघही ते उद्योजक आहेत त्या बांधवनो मी आठवतो दत्ता सामंत भाषण आताच चा। आमच्या उदय सामंत चा भाषण छान बोलले दोघ मनाचा मोठेपणा आज सांगावं लागत, लागत नाही हो तो दाखवा लागत नाही आपोआप दिसतो आणि त्यानंतर आता आमचे थोडा उशीर का होईल पण आमचे खास मित्र दीपक केसरकर हे छान बोल छान बोलले दीपक केसरकर साहेब हे तुमचे शब्द म्हणजे आमचा आशीर्वाद आशीर्वाद समजतो आम्ही लोक प्रेमाला भूकेलेल्या आहोत पैसा नको ईश्वराने सल्ला दिले आम्ही माणुसकी दाखवा आम्ही त्या माणुसकीला कधी विसर पडू देणार नाही रामेश्वराने आम्हाला भरवलं संस्कारा सकल घडाव आणि म्हणून मी आज आपल्या सर्वांना आम्ही सांगेन चिंदर गजिला महाराष्ट्र देश हा देशात काम हे योगदान माननीय आमच्या मोदी सर त्यांच्यामुळे मी केंद्र बांधतोय केंद्रात मंत्री होऊ शकलो खासदार होऊ शकलो आम्ही देवेंद्र फडणवीस यांनी सहकार्य केलं तिघांचे रुग्ण कधी विसरणार नाही पण त्यांना मी एक सांगे तुम्ही नाव सुचवलं मी काम करतात तुम्हाला एक समाधान मिळेल राणीला आणलं पण राणेने काहीतरी करून दाखवल ते नाव केल्या शिवाय हे नाव राणेचं नाही सिंधुदुर्ग वाशियांचं नाव तुम्ही बैलं मला आमदार केलं नसतं आता खासदार केलं नसतं मी कुठे घरात असतो <coughs> कुठे काम धंदा करत असतो पण बांधव न कोणाच्या नसिबी मद्दा असावे नागरिक असावे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांचे माणसाची पारख करणं त्याचे गुण पारखन आणि त्याची निवड करणं ही पारख शक्ती आमच्या या सिंधुदुर्गातल्या जिल्ह्यातील मतदारांची आहे लोकांची आहे तुम्हा सर्वांना आम्ही रामेश्वरकडे पडतो ना माझ्या या सिंधुर्गवासीन दीर्घ आयुष्य उत्तम आरोग्य आणि हा जिल्हा समृद्ध व्हावा तो राकेशरण करण्यासाठी आम्हाला ताकद द्यावी एवढी प्रार्थना करतो निलेश निश शुभेच्छा देतो मागे हो बघू नका ते राणींच काम नाही कर्तव्य आहे पुढे बघायचं कोणी येऊ पुढे बघा देवाचं नाव घ्या आणि जनतेची सेवा करा जनता तुमच्या पाठीशी असल्यावर कोणाला गाव काय कारण आणि त्याही पेक्षा मी सांगेन या जिल्ह्यातील माझे कार्यकर्ते नव्वद सालापासून मला मिळाले आणि काय नाही सगळ्यांची नावं नाही घेऊ शकत पण एक मी भाग्यवान आहे तो स्वभावाप्रमाणे अनेक वेळा त्यांच्यावर मी रागवतोय पण ते माझ्यावर रागवतात त्यांचा मोठेपणा हा त्यांचा मोठे म्हणून सातत्याने नव्वद त्यात निवडणुका लढवल्या त्यांनी मला साथ केली म्हणून मी आज या मंचक समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही एवढे ज्या ठिकाणी व्यक्त करतो जास्त वेळ तुमचा घेणार नाही तसा बराच घेतला पण तो तुम्ही मला निला वेळ असं समजून मी ते बोललेलो आहे परत एकदा तुमचे ऋण व्यक्त करतो आभार मानतो आणि इथे एक नाव मात्र विसरतो राजा सामन फार छान बोलतो साहित्यिक पण आहात का मला वाटत पुस्तक लिहिता का हा छान बोलता गुण नसलेला गुण कसा सांगावा हे स्किल त्यांच्याकडे आहे त्याचा अर्थ आमचा गुण असे नाही पण एखाद्या नसतील तर कसे आहे ते दाखवायची कौशल्य तुमच्यात आहे तुम्हाला रामेश्वर उदंड आयुष्य देव वाजवा अशी मी प्रार्थना करतो आणि रजा घेतो जय जय महाराष्ट्र